अरे ह्या बाईच्या नादानं पार इज्जतीचा पंचनामा झाला, पण बाई काय सापडाय मागा ना बाबा.
हा ना तात्या, माझं तर काय व्हायचं जायचं नाही, पण या बाईच्या नादानं रांडवच मरतो का काय जणू.
अरे बोसडीच्या, आमचं काय झालं गेलं इथं कशाला तू जखमाराय आलाय का?
ना ना गप्पा, तुमचं काय झालं गेलं झालं गेलं झालं गेलं आणि आमचं कधी होणार मग? हा काय खरं नाही बघा या बाईच्या नावावर.
या म्हाताऱ्याच्या नादाला लागून मी पण येडा झालोय आणि प- पडलोय या असल्या धंद्यात. त्यापेक्षा कुठं तमाशा बघायला गेलो असो ते बारा. वाट लागली जिंदगीची माझ्या या म्हाताऱ्याच्या नादाला लागून.
अरे मी तुला, तू काय आता लहान आहे का? उद्या जीव दे म्हणलं तर देशील का? हा, तुझं उद्या लग्न केलं तर तू बसा बसा चार पाच पोरं काढशील की. हा, आणि मला म्हणतो म्हाताऱ्याच्या नादाने बावळाट झालो.
बरं चला, आता लागलोच नादाला तर होईल ते जाईल, बघू पुढचं पुढं. चला
चला चला लवकर चला
चला चला
चला
चला बरं.
चला
चला ओ. आता तुम्ही लावलंय नादाला तर
चला चला आता काय
हा मग चला की.
चला ना, काय बघायचं ते बघू.
ए पण बाई देईल का आपल्याला?
करायचं पुढचं पुढं, एवढं काय देईल काय देईल का? झालं तर तिच्या मर्जीनं, नाही झालं तर आपल्या मर्जीनं, होईल ते
नाही
काही होऊ दे, आज दिलंच बाय बाईनं.
जाईल. झालंच पाहिजे कार्यक्रम.
अरे आपल्याला नाही करून दिल, जबरदस्ती करू.
जबरदस्त.
आईला आलोय तावात तावात, पण कळलं नाही पाहिजे दावा गावात.
हा हा.
हे तुमच्या डोक्यात ठेवा.
नाही बरोबर आहे, बरोबर.
ए सावकाश चल बरं का, बघ कोणी येतंय का काय, लक्ष दे.
गावात नाही कळत आहे. सावकार शिंग्या सावकार चला.
हा पुढं पुढं बघून चला.
हा
हे तिकडं बघ, तिकडं बघ गोट.
ए मी जाणार आहे बरं का पहिला, मी लहान आहे.
तिकडे बघ रे, लक्ष दे सगळीकडे.
अय पोरांनो.
चल.
गपचीत लक्ष राहू दे बरं का.
हा
इकडे इकडे ये.
ओके थांबा. अरे थांब, पहिला मला जाऊ दे ना.
हो जाऊन दे ना.
बर मग नाही नाही
हो तुमचं काय चाललंय? मला जाऊन द्या.
ए थांबा थांबा
मी जाऊ दे पहिला.
थांब.
ऐका सगळे ऐका.
बरं या इकडे इकडे
हा.
हं.
तिथं बसून बोलू ना.
बसा इथं, इथं बसा आणि गोंगाट करू नका. बरं आपण आहे ना,
अरे मेल्यांनो, जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही.
बरं थांबा आता, भांडू नका. आपण एक दोन तीन चार करू, मग जाऊ. एक दोन तीन चार, चार आलो, माझा नंबर, चला जातो.
ए, ए, चार खाले बशीत तुझ्याकडे कसं चार उलट घेतोय माझा नंबर, मा- माझा एक नंबर
उलट उलट कसं घेऊ? मग असं घेतो, असं घेतो. थांब, चार एक दोन तीन ते.
म्हणजे परत तुझ्याकडेच एक म्हणजे पण तीन कस काय झाले, तीन कस काय झाले?
हा मग तू बोलला ना उलटा घेतो, आता उलटा का उलट? तीन कुठं? ऐक, भांडू नका आता कोणी.
हम्म.
आपण आहे ना हे करू, आकडेमोडी करू, ज्याचा नंबर येईल तो जाईल पहिले. चालतंय ना?
बर बर चालतंय.
चालतंय. एक दोन तीन चार. ए माझा नंबर आला, चाललो मी.
अय, चाललो येडं बिडं काय चाललो, थांब तिथं.
मग अरे जिंक.
एक दोन तीन चार माझा नंबर, मी चाललो.
ए जागेवर थांब.
ए
तुझा कसा नंबर येईल?
ना ना
कुणी म्हणाल माझा येईल. बघ मी नंबर मोजितो, एक दोन तीन चार आला माझा, मी निघलो.
तुम्ही कुठे निघले?
ओ थांबा, तुम्ही कुठे चालले?
मग
अहो तुमचा कसं येईन
मग
आमचा नंबर.
बघा ना आता, मा नंबर येत का नाही?
करा.
एक दोन तीन चार आणि मीच वयस का
नाही नाही मी जाणार, मी जाणार पहिले.
नाही नाही नाही, ओ असं कसं राव, सगळे नंबर राव, सगळ्यांवर सगळे जिंकतंय.
माझ नंबर येत. हा
आता काय करावं काय करावं.
बरं थांब, मी आयडिया लावतो आता, सगळे थांबा.
हा बोला.
हा
अक्कड बक्कड बंबे बो अस्सी नब्बे पुरे सो मी आलो बाहेर.
हा अस्सी नब्बे पुरेसो आणि मधलं कुठं घाल घालवलं का तू?
हा अक्कड बक्कड बंबे बो सो मी आलो.
असं कसं सो? तसं नाही, थांब मी सांगतो तुला.
हा.
अक्कड वक्कड बंबे बो अस्सी नब्बे पुरे सो. आलो मी, चाललो मी.
ए, आलो मी, चाललो मी. येत आहे काय आहे नाना?
ए मी जाणार आहे पहिला.
हा
कसं काय तुम्ही अक्कड बक्कड मुंबई
हो
अय, काहीतरी सेकंद लढावं लागेल
काढले तर बघा. ए तू कसा काय अक्कड बक्कड तसलं काय नाही.
मग. सो आला माझ्या नाना.
हे बघ अक्कड बक्कड बॉम्बे गो पुरेसो माझा नंबर आहे.
हो तात्या, असं कसं डायरेक्ट पुरे सो?
नाही नाही मग
तुमचा आवाज मोठा आहे पण तुमचा नंबर नाही नाना,
नाही
नाही, खोटं बोलतो
नाही नाही
नाही माझा नंबर
थांबा थांबा
नाही.
मी जाणार.
बाबांनो, भांडू नका, माझ्या म्हाताऱ्या माणसाचं ऐका.
बर
हा
काय अक्कड बक्कड बंबे चौ.
हा बर. हा
हा
असं कसं सो?
बर कसा सो आला मधीच?
मग
नाही नाही अजिबात नाही ते,
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे
हा
ए चिंगे काय
काहीतरी.
असं
अजिबात नाही.
चाललंय?
बरं आहे का,
नाही असं नाही हा
हा मग कसं करायचं?
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. मी सांगतो, हे वाग तू का?
ए मी नाही वाकणार बाबा. हा
अरे आम्ही काय करणार आहे का तुला? वाक, आपल्याला सुटायचंय.
वाकणार नाही, आपण उतरून घेऊ ना मग. असं कसं वाकून म्हणजे मला टाकताल शेवटी.
उतरून
हा नाही जमणार बाय,
हे असं असं मग बरं चला सुटून घेऊ,
घ्या सुटून चला.
सुटून घेऊ चला.
सुटून घ्या, घ्या. हा सुटा ना.
हा अरे कुठं सुटा येत आहे आहे ना इथं.
हा ए ये बघ, मी
हे बघ, हे,
ए हे काय दोन दोन हात?
मी मी
नाही नाही, ही चिटिंग आहे.
बरं परत घ्या.
परत घ्या, परत
चिटिंग
परत घ्या.
घ्या, परत घ्या, परत घ्या.
नका करू, चिटिंग नका करू.
हा काय याने हात काढला होता, हे चिटिंग करताय.
हे बघ येत आहे.
नाही नाही, असलं चालत नाही.
ए अरे काय चाललंय चिंग्या?
हात काढलाय तू, माझा हात होता खाली,
बर चला मी जा
तुम्ही
हात काढलाय.
चला.
आता आहे ना
हा थांबा,
ए काय थांबा, मी ठेवलो अगोदर.
कवर चालायचं हे असलं.
वर ठेव, वर ठेव हात, वर वर ठेव,
हे बघ हे काय?
हा
वर ठेव का रे हातमध्ये. आणि थांबा, चौघच जण आहे. पाचात दोन दही दूध भात, पाचात दोन दही दूध भात.
ए हात काढ तू.
त्याच्यात
ए हात काढ.
अरे दही दूध भात.
जायचं राहू दे तुझं त्याच्यावरच सोड.
अरे काय तर दही दूध भात घालीन कॅपटात लात.
बरं घ्या.
काय बरोबर नाही चाललंय. परत परत
हे काय बरोबर नाहीये,
परत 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 परत.
ए तो हात मागे.
तुम्ही काय बोल नका.
चला इथं ठेवा. बाईकडे जायचंय का खेळायला जायचंय?
एक
हा ना,
हिच्या आईला
दोन तीन.
हे बघ आम्ही सुटलो, तिघ जण सुटलो.
ए,
आता आमच्या तिघांच्यात तू गेलास बाहेर, तू शेवट शेवट
काय बाहेर गेलो काय?
तू शेवट, तू शेवट, तू शेवट आता.
तू. आमच्या तिघांचं पांढरं आलं, तुझं काळ आलं, तू शेवट.
शेवट.
तुम्ही ऐका ऐका ऐका, अरे तुम्ही भांडू नका, माझ्या म्हाताऱ्या माणसाचं होऊन जाऊ द्या.
इथं मी लहान आहे.
हा तुम्ही काय आज ना उद्या जासान, माझ्या गावऱ्या चालल्यात मसनात, माझं एकदा तरी होऊ द्या बाबा. हो तुम्हाला सांगतो, मी काय दोन तास त्या पायपाशी राहणार आहे का? हा पंधरा वीस मिनिटं तर माझ्या बा करणार.
अरे काय दोन तासाने करतो खुशाल म्हणतो दोन तास चालेल. बघू बरं ताकद, मी मी जाणार पाहिला, मी पंधरा मिनिटं बघ चालवितो का नाही.
अहो ऐका, मा एवढ्या बारीनी म्हाताऱ्या माणसाला घ्या समजून जरा.
नाही नाही.
अरे तिच्या पायी मी बायको घालावली, इस्टेट घालावली, हा हिच्या म्हणून काय नाही घालावलं, समजाच घालावली. मग आता मला मा पहिला नंबर द्या, मा गरीबाचं समजून घ्या जरा. हा माझ्या वयाका तरी तुम्ही बघता का नाही? हा
अरे काय म्हणतो, बायको घालावली की बायको जर नांदावली असती तर कशाला हे दिवस आला असता आता? हा
अरे बाबांनो, काय लावलंय तुमचं मागासपासून? इथं हळद लागायच्या वयात ते सगळं सोडून मी इथं आलोय या बाईकडं, आणि तुमचं चाललंय की जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. आता झालंय तुमचं, मला तर जाऊन द्या, करून द्या. किती वेळ लागणार आहे? तास दोन तास लगेच येतो. असं गेलो ना असं आलो.
अरे तो तर हळद सोडून आला, मला घरी बघायला पोरीचं बाप पण ते आले ती, मी त्यांना चकोंडा देऊन आलोय कसा बसा.
हा ती तुझी चुकी,
इथं लग्नाच्या वय तिकडे बाईच्या नाद लागलाय आता काय.
ती तुझी चुकी. तुला आम्ही बोललो का ये म्हणून? आम्ही आमचं चाललो होतो ना गप.
आणि मी ते घरचं सोडून आलो, त्याचं काय आता.
आता काय ते मला नाही माहिती, मला जाऊन द्या. असं असं गेलो नाही असं आलो.
आणि तू काय तास घालवणार का?
नाही नाही असं गेलो नाही असं आलो. तुम्ही घड्याळ बघा.
तुम्ही राहू द्या म्हातारा कोताऱ्याचं, मी नवीन रक्त आहे, मला जाऊ द्या.
काय नवीन रक्त नवीन रक्त लावलंय, बारीक आहेस तू, तुझ्याच्याने काय होणार आहे?
आणि नको
शांत बस कोपऱ्यात कुठेतरी, नंतर जा, नंतर माझे येईल तुला, जा.
मला जायचंय, घरचे पाहुणे सोडून आलोय
अरे थांब जरा, सांगा बाबा तात्या,
अरे बाबा
अरे तुझी गंठीला लोळी चालेल का?
हा सांगा जरा समजून याला.
मी. चालितो काळी लावितो
चालेल तू ना, तू इथं खेळत बस, गेम धर, मोबाईल धर, गेम खेळत बस, बारीक आहेस तू.
नाही बारीक लय मोठा आहे मा अनुभव भैया, तुला काय माहिती.
मग अनुभव दांडगा अनुभव आहे तुझा.
हा मग
केवढा? एवढा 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 काय माहिती केवढा आहे.
लय मोठा.
काय करायचं आता सांगा तुम्हीच.
आता तुम्ही ठरवा सगळे.
आता तुम्ही आहे ना भांडत नका बसू दादा हो.
हा
ओके थांबा.
मी.
ह्या माणसांचा चालू द्या बाया खेळ, मी जाते निघून.
हसायला बाई कुठे गेली? तेल गेलं, तूप गेलं, हाती तो पटना.
बाई कुठे गेली?
चला बाई गेली काय तर कुठे गेली?
आईला बाई कुठे गेली?
कोण काय काय
ओ बाई कुठे गेली?
पुढं गेली काय?
कळालं
इथंच होते ना.
त्या बाईच्या नादात झालो आपण पागल.
ह्याला काहीतरी बस
पागल
बाई,
ह्याला झालं का आता सगळं ते?
नाही
बाईने आपल्याला चकवा दिस दिलेला दिसतोय हो.
बाई, नाही वाटत, खरंच चकवा झालेलं आहे.
नाही काय काहीतरी चकवा आहे आता.
आणि आपल्याला गावातल्या लोकांनी आहे ना काहीतरी खोटं सांगितलेलं आहे.
खोटं सांगितलेलं होतं. खरं आहे.
चला चला इथून.
राम राम राम.
चला चला.
राम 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 राम.
अहो एक मिनिट एक मिनिट, हे काय झालं आता? आपली थेरी तेल गेलं, तूप गेलं आणि हाती तो पटना आला, असं झालं.
नको नको, इथं थांबवलं नको, चला आता पहिले चला.
चला आता पहिलं चला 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 चला.
शंभो शंभो शंभो.
शंभो हर हर शंभो.